जसं की मी बोलले, मी मेहंदी आर्टिस्ट आहे आणि माझी माझा मेहंदीचा अनुभव खूप मोठा आहे. पण या मेहंदीने मला माझ्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी दिल्या, म्हणजे खूप मोठे मोठे लेसन्स माझ्या आयुष्यामध्ये दिले. त्यातलं एक लेसन म्हणजे एक क्लायंट माझ्याकडे ऑनलाईन बुकिंग झालेलं आणि मी त्यांच्याकडे गेले आणि मी मेहंदीचं म्हणजे एंगेजमेंटची बुकिंग झाली होती आणि एंगेजमेंटची बुकिंग केल्यानंतर त्यांनी मला त्यांना आवडलं, खूप छान काम झालं. त्या क्लायंटच्या घरामध्ये आई आणि मुलगी होती आणि वडील होते आणि साखरपुड्याची ती मेहंदी होती. आणि काही दिवसांनी मला फोन आला लग्नाच्या मेहंदीसाठी, म्हणजे त्यांनी तेव्हाच माझं बुकिंग करून घेतलं होतं लग्नाच्या मेहंदीसाठी. आणि जेव्हा मी त्यांच्या घरी गेले ते लग्नाच्या मेहंदीसाठी, म्हणजे मी सांगते नेक्स्ट टाइम जेव्हा मी घरी गेले तेव्हा त्यांच्या मुलीनी दार उघडलं, म्हणजे जी ब्राईड होती तिने दार उघडलं आणि that time I was shocked, कारण त्या मुलीचं पूर्ण मुंडन झालेलं होतं. आणि I was like की अरे ही तर नवरी आहे आणि ही मुंडन करून म्हणजे कसं हिचं लग्न आहे परवा आणि हिने पूर्ण केस काढलेले आहेत. आणि मग मी ठीक आहे, मी काहीच बोलू नाही शकले. मी आत घरात गेले, माझी असिस्टंट आणि आम्ही आत घरामध्ये गेलो, बसलो, सेट झालो आणि मेहंदीला आम्ही सुरुवात केली. आणि मला फक्त असं जाणवलं थोडंसं घराला लाइटिंग वगैरे बऱ्यापैकी केलेली होती आणि मी तीन चार महिन्यांनी गेले होते त्यांच्या घरी. आणि जेव्हा मी पाहिलं, मला मी थोडंसं हेजिटेट होत मी तिला थोड्या वेळाने प्रश्न विचारला की आपने अपने बाल सॉरी आप मम्मी जी कहाँ पे है आपकी, आंटी कहाँ गई? तर तिने माझं एवढं घरात कुठेच लक्ष गेलं नव्हतं, तिने एका कोपऱ्याकडे बोट केलं आणि जेव्हा मी त्या कोपऱ्याकडे पाहिलं तेव्हा मला असा काटा आला अंगावर, कारण त्या फोटोवर तिच्या आईच्या फो फोटोला हार घातला होता, त्या टेबलावर तिच्या आईच्या फोटोला हार घातला होता. आणि ते बघितल्यानंतर मी परत ब्राईडकडे बघितलं आणि मला थोडा प्रश्न पडला, कारण आपल्यामध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये किंवा हिंदू कल्चरमध्ये आपल्या घरातली व्यक्ती गेली तर मुलगा मुंडन करतो, म्हणून मला असं वाटलं की यांच्याकडे ही अशी पद्धत आहे का? स तर मी तिला हे विचारलं की फिर आपने बाल इसीलिए आपने काटे हैं? मग तिने मला सांगितलं की नहीं, मेरी मम्मी को कॅन्सर था तो मम्मी कॅन्सर की वजह से गई है और मुझे भी कॅन्सर है. आणि जेव्हा ही गोष्ट मला कळाली, मला आणखी म्हणजे दोन मिनिटं मी पूर्ण चक्रावून गेले की अरे किती दुःख आहेत आयुष्यामध्ये, आपण किती इझिली काही गोष्टींना आपण टेन्शन घेतो आणि माझं किती मोठं दुःख आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्या घरामध्ये ते वातावरण होतं लग्नाचं आणि तिचा जो जोडीदार होता, तिचा जो जीवनसाथी होता, त्यांनी सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्या होत्या आणि त्यांनी तिला त्या परिस्थितीतही स्वीकारलं होतं. म्हणजे मी त्याच्याशी एवढं बोलले नव्हते, पण मला लिटरली म्हणजे असं सॅल्यूट करावं वाटलं त्या व्यक्तीला. आणि कुठेतरी मला एक तो धडा मिळाला किंवा एक लेसन मी आयुष्यातलं शिकून आले की अरे आयुष्यामध्ये किती मोठी मोठी दुःख आहेत आणि आपण काय छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन बसलोय. सो हे आयुष्य खूप छान आहे आणि एक एक क्षण आपण तिथे जगला पाहिजे आणि शिकला पाहिजे. तर मी माझ्या ऑडियन्सला हेच सांगेन की खूप छोटं आयुष्य आहे, त्याला छान जगा आणि दुसऱ्यांनाही जगू. Thank you.